किनवट कोठारी ते हिमायतनगर सरसम या राष्ट्रीय महामार्गावर 161 किनवट ते चिखली बुद्रुक दरम्यान गोकुळनगरजवळ सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला मोठे तडे गेले. महामार्गाला भेगा पडल्यानं भरधाव वेगानं धावणाऱ्या दुचाकी चालकांसाठी हा रस्ता धोकादायक ठरत आहे. तडे गेलेल्या रस्त्याला धडकून मोटरसायकलचा अपघात होत आहे. महामार्गाच्या मधोमध कोठारी ते किनवट, माहूर, धनोडा या महामार्गांवर कमठालांजवळ गेले असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग होतो न होतो तर मेंटेनन्सला आल्याचं चित्र आहे. नांदेड भोकर, हिमायतनगर, किनवट, माहूर, धनोडा या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 161 ए वर कोठारी ते सरसम हिमायतनगर असे सर्वप्रथम काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं हाती घेतलंय. हिमायतनगर ते कोठारी महामार्गाची कामं सुरू असताना पुरती वाट लागली. कामाचं नियोजन योग्य नाही. कोठारी ते हिमायतनगर या महामार्गावर सर्वप्रथम सिमेंट बेड आणि सिमेंट कॉन्क्रीटचं काम हाती घेतलंय. त्यानंतर पुलाचं काम हाती घेण्यात आलं. आजही या महामार्गावर पुलाचं काम सुरूच आहे. दुचाकीनं प्रवास करणं धोक्याचं ठरतंय. याच महामार्गावर कोठारी ते हिमायतनगर महामार्गावर चिखली बुद्रुक दरम्यान गोकुळनगर वस्तीजवळ सिमेंट कॉन्क्रीटच्या कामाला भेगा पडल्या. रस्ता फुटल्याचा अंदाज येत नसल्यानं दुचाकीवरून प्रवास करणं धोक्याचं बनतंय. महामार्गावरून जाताना ठोकरा लागून दुचाकी पडू लागल्याचंही बोललं जातंय. असाच कोठारी ते धनोडा या राष्ट्रीय महामार्गावर कमठालाजवळ महामार्गाला मोठ्या भेगा पडला असून वाहन चालवताना मोठा धोका संभवत आहे.